रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने Ambad शहरात हेल्मेट जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. दुचाकीस्वारांनी हेल्मेटचा वापर करावा व अपघातांमध्ये होणारी जीवितहानी टाळावी, हा या रॅलीचा मुख्य उद्देश आहे. डोक्यावर हेल्मेट, जीवाला कवच खास, क्षणाची चूक ठरू शकते आयुष्याचा नाश. आजच घाला हेल्मेट, नियम पाळा सारे, सुरक्षित रस्ता, सुरक्षित जीवन हेच आपले ध्येय खरे. या रॅलीस चंद्रमोहन चिंताल, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, भीमराज नागरे, मोटर वाहन निरीक्षक, शुभम मोटे, मोटर वाहन निरीक्षक, राजकुमार मुंडे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, ऋषिकेश कुमावत, सहाय्यक मोटर निरीक्षक, इम्रान खान, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, DYSP Siddheshwar Dhumal, Ambad police निरीक्षक संतोष घोडके सिंगम, पोलीस उपनिरीक्षक छोटूराम ठुबे, पोलीस उपनिरीक्षक रंजना बांगलानी, जिल्हा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चातुरे तसेच Ambad नगर परिषद CEO Manoj Ukirde यांची प्रमुख उपस्थिती होती. या जनजागृती रॅलीचे आयोजन व सहभाग Ashtavinayak motor driving school, new Samarth motor driving school, Jagdamb motor driving school, Shri Mauli motor driving school, Arihant motor driving school आणि देवा मोटर ड्रायव्हिंग स्कूल यांनी केले. हेल्मेट वापरा, जीव वाचवा हा संदेश देत रॅलीने Ambad शहरातून मार्गक्रमण करून नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत प्रभावी जनजागृती केली.
रस्ता सुरक्षा अभियान 2026 हे संपूर्ण देशभरामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये राबवलं जातं दरवर्षी. या अगोदर हे अभियान 7 दिवस राबवलं जायचं, त्यानंतर 15 दिवस आणि गेले 3 वर्षापासून हे अभियान एक महिना पूर्ण 30 दिवस राबवलं जातं. तर या वर्षी 1 जानेवारी ते 31 जानेवारी हे देशभरामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये हे अभियान राबवलं जात आहे. या अभियानांतर्गत लोकांमध्ये जाऊन जनजागृती करणे, हेल्मेट वापरायची, सीट बेल्ट वापरायची आणि रस्त्यावर वाहन चालवताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, अपघात कमी करण्यासाठी काय काय काळजी घ्यावी, या सर्व गोष्टींचा काळजी घेतली जाते, उहापोह केला जातो, लोकांमध्ये ती जागृती निर्माण केली जाते. त्याच अनुषंगाने आज हेल्मेट वापरासंबंधीची जनजागृती हा कार्यक्रम आहे, तो आपण Ambad शहरामध्ये पूर्ण राबवला आहे. त्या Ambad शहरामध्ये हे हेल्मेट वापराय जनजागृतीची जी रॅली आहे त्याच्यामध्ये भरपूर लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला हेल्मेट घालून. आणि नंतर विशेष उपस्थिती आज वाहन चालवण्यामध्ये, हेल्मेट घालून वाहन चालवण्यामध्ये Ambad येथील DYSP sir Dhumal sir, PI Ghodke sir यांनी स्वतः हेल्मेट घालून मोटरसायकल चालवली आहे. आज या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला आहे. हेल्मेट वापरणे किती गरजेचं आहे यावरून आपण लक्षात घ्यावं. जे गेस्ट आज आमच्याकडे उपलब्ध होते त्या स्वतः गेस्टनी हा लोकांना निरोप पोहोचवण्यासाठी, हा संदेश देण्यासाठी स्वतः गाडी चालवली आहे हेल्मेट घालून. तर सर्वांनी हेल्मेट वापरावे. म्हणजे रस्त्यावरचे जे जास्तीत जास्त जे अपघात असतात ते अपघात फक्त मोटरसायकलचे आहेत आणि मोटरसायकलच्या अपघातामध्ये मृत्युमुखीचं प्रमाण जास्त आहे. कारण मोटरसायकलवरून खाली पडलं, डोक्याला लागलं की डोक्याचे मेंदूचे जे पार्ट्स आहेत खूप नाजूक नाजूक पार्ट्स आहेत, त्याच्यामध्ये हाड मोडणे हा प्रकार कमी असतोय. मेंदू डॅमेज झाला तर तिथं मृत्युमुखीचं प्रमाण जास्त वाढतंय. म्हणून हेल्मेट जर वापरलं तर मृत्युमुखीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी करता येईल. म्हणून सर्वांना RTO विभागातर्फे आवाहन करण्यात येते की हेल्मेट वापरावे मोटरसायकलवाल्यांनी आणि फोर व्हीलरवाल्यांनी सीटबेल्ट वापरावा. आजच्या या कार्यक्रमामध्ये RTO विभाग Jalna तसेच वाहतूक शाखा जिल्हा वाहतूक शाखा चतुरे साहेब आणि त्यांचे कर्मचारी, परत DYSP sir, PI Ghodke sir Ambadche आणि त्यांचा स्टाफ या सर्वांनी खूप योगदान दिलेलं आहे, त्यांचं खूप सहकार्य लाभलेलं आहे. तसेच Ambad येथील Ashtavinayak motor driving school, new Samarth motor driving school, Jagdamba motor driving school, Shri Mauli motor driving school, Arihant motor driving school, Deva motor driving school आणि इतर सर्व मोटर ड्रायव्हिंग स्कूल ज्यांनी आज या रॅलीमध्ये हिरारीने भाग घेतला आणि ही रॅली घडवून आणली. 2 दिवसापासून त्यांनी याच्यामध्ये खूप प्रयत्न केले आणि ही रॅली घडवून आणली आणि लोकांमध्ये पूर्ण शहरामध्ये आपण जवळपास 3 किलोमीटर ही रॅली केलेली आहे. सर्व लोकांनी जवळ पूर्ण शहरामध्ये ही रॅलीचं महत्त्व कळलेलं आहे, लोकांपर्यंत संदेश पोहोचलेला आहे आणि हाच संदेश आपल्या माध्यमातूनही आपण अजून पुढे पोहोचावा हे आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद. माझं नाव भीमराज नागरे, मोटर वाहन निरीक्षक, RTO कार्यालय Jalna.
आणि सगळ्यांना हेल्मेटचं महत्त्व आता यावरून कळायला असेलच. आपण सगळेजण टू व्हीलर चालवतो. आपल्या शरीराचा सगळ्यात महत्त्वाचा अवयव जो असेल तो आपलं जे डोकं असतं ते असतं. आपल्या जरी हा ग्रामीण भाग असला तरी जर का आपल्या टू व्हीलरचा स्पीड जरी कमी असला तरी Accident झाला तर डोक्याला लागलं तर आपली गंभीर इजा होऊ शकते.
तर यासाठी आपल्याला जे हेल्मेटचा वापर करायचा आहे त्यासाठी आपण आज रॅली आयोजित केली होती. आज सर्वांनी शासकीय कर्मचारी, सर्व ड्रायव्हिंग स्कूल आणि Ambadचे जे काही रहिवासी आहेत त्या सर्वांनी अतिशय छान प्रकारे सहकार्य करून रॅली आपण यशस्वी पूर्ण केली. तर सर्वांनी यापुढे आपल्या सोबतचे घरातले सगळे मित्रपरिवार सर्वांना हेल्मेटचं महत्त्व सर्वांना पटवून द्यायचं आणि अतिशय छान कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन तुम्ही उपस्थिती दर्शवली त्याबद्दल सर्वांचे आभार. ओके.